नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता या घडीची एक मोठी ब्रेकिंग बातमी आपण नाशिक जिल्ह्यातून पिंपळगाव बसवंत येथून पाहत आहोत. निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथे आगीचा तांडव पाहायला मिळाला असून सुमारे पंधरा ते वीस दुकाने आगीच्या भक्षस्थानी पडली आहेत. ओझर एच एल, पिंपळगाव बसवंत, निफाड येथील अग्निशमन दलाचे बंब आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न करत आहेत. आज दुपारच्या सुमारास नाशिकच्या निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथे भीषण आग लागल्याची घटना समोर आली. घोडकेनगर परिसरात असलेल्या एच डी एफ सी बँकच्या पाठीमागील भागामध्ये एका रद्दीच्या दुकानाला ही आग लागली होती. शेजारीच असलेल्या भेळभत्ता बनवण्याच्या कारखान्याला देखील ही आग लागली. या ठिकाणी असलेल्या गॅसच्या टाक्यांचा स्फोट झाल्यानं या आगीने रौद्ररूप धारण केले. त्यात शेजारी असलेल्या बांबूच्या व लाकडांच्या वखरीला देखील ही आग लागली. त्यामुळे आग आणखी भडकत गेली. एवढी आग भीषण होती की ओझर एच एल, पिंपळगाव बसवंत, निफाड येथून तीन तीन अग्निशमन दलाचे बंब आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न करत होते. तीन तासांच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं आहे. मात्र यात लाखोंची वित्त हानी हानी झाली असून सुदैवानं जीवितहानी झालेली नाही. अद्याप काही ठिकाणी आग भडकत असल्यानं अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी तळ ठोकून आहेत. बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.